केला होता ना की महेश गायकवाड यांचा इंटरेस्ट कसा आहे, तर त्यांचं म्हणणं असं आहे की महेश गायकवाड म्हणजे हे अं,
अर्ध्या तासात.
तुम्ही ते पहिले काय असा आरोप करतात की तीन करोड रुपये आपण दिलेले आहेत, काय म्हणजे असे?
ते ए, काय नेमकं काय कर
ते शाळेत जायला आम्ही घाबरतो मुलांना पाठवायला की यांना काय करतील, आपण बाहेर आहे, तिकडे घरी आहेत.
हां. हां.
त्याने भीती निमित्त आम्ही त्यांना पाठवत नाही शाळेत. असा झाला झाल्यापासून.
अच्छा, किती मुलं आहेत तिथे?
तीन मुलं आहेत.
कोण कोण आहे म्हणजे तुम तुम्हाला किती मुलं आहे?
आम्हाला दोन मुलं आहेत, एक मो- मोठ्या भावाचा एक मुलगा आहे.
हां. अच्छा, म्हणजे आता ते कुठल्या शाळेत जातात ते?
गायत्री विद्यालय.
तिघांना शाळेत आता तुम्ही पाठवत नाही?
पाठवत नाही.
तुम्हाला आता भीती वाटते?
भीतीच निर्माण झालेली आहे.
हां.
तेवढ्या माणसाला मारू शकता, आमच्यासारखे सामान्य माणूस काय त्यांच्या.
ओके.